नवीन पुसद येथील बजरंग जयस्वाल यांचे घरी DYSP पथकाची धाड, सुगंधित गुटखा जप्त. दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास DYSP Pusad Harshvardhan बीजे यांनी नेमलेल्या टीममधील head constable Pankaj Paturkar, police constable Parag Girnale, police constable Naresh Narwade यांना मुखबिराद्वारे गोपनीय माहिती मिळाली की आरोपी नामे बजरंग किसनलाल जयस्वाल वय एक्कावन्न वर्षे, राहणार नवीन पुसद यांचे राहते घरी अवैधरित्या सुगंधित तंबाखूजन्य गुटखा पदार्थ बाळगून असल्याची गोपनीय माहिती वरील कर्मचारी यांना मिळाली. सदर एसडीपीओ यांनी नेमलेल्या टीमने सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे एक विमल पान मसाला मोठी एकशे बत्तीस पुढे किंमत दो सव्वीस हजार एकशे छत्तीस रुपये, प्रीमियम राजनिवास पान मसाला एकशे नऊ पुढे किंमत एकवीस हजार आठशे रुपये, आर एन झिरो वन कंपनीचा तंबाखू पॅकेट एकशे नऊ नग किंमत पाच हजार चारशे पन्नास रुपये, प्रीमियम नजर एकतीस पुढे किंमत चार हजार तीस रुपये, सागर प्रीमियम पान मसाला सदतीस पुढे किंमत सदतीसशे रुपये, व्ही वन तंबाखू एकशे बत्तीस पुढे किंमत दोन हजार नऊशे चार रुपये, एस आर वन कंपनीचा तंबाखू चाळीस पुढे किंमत बाराशे रुपये, विमल पान मसाला लहान आठ पुढे किंमत बाराशे रुपये, बाहुबली पान मसाला दहा पुढे किंमत बाराशे रुपये, व्ही वन तंबाखू अकरा पुढे किंमत तीनशे तीस रुपये, बाहुबली ब्लू कंपनीचा तंबाखू तेरा पुढे किंमत एकशे पंच्याण्णव रुपये असा एकूण मुद्देमाल अडुसष्ट हजार एकशे चोपन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई एसडीपीओ हर्षवर्धन बीजे यांचे मार्गदर्शनाखाली त्यांनी नेमलेले टीममधील head constable Pankaj Paturkar, Abhijit Sangde, police constable Parag Girnale, Naresh Narwade, Irfan Agwan, Saurabh Lokhande, महिला पोलीस शिपाई कल्पना रबडे, संदली चाहंदे व संपूर्ण आरसीपी पथक यांनी पार पाडली.